प्रशांत परिचारकांनी काढले आमदार समाधान दादा यांच्या कार्यकर्तृत्वाचे वाभाडे. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंगळवेढा तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेण्यासाठी संवाद मेळावे सुरू केले आहेत. पहिल्या संवाद मेळाव्यामध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आमदार समाधान आवताडे यांच्या कार्यकर्तृत्वाचे वाभाडेच काढले आहेत. पोल पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यापासून ते दुसऱ्या ठेकेदाराला काम मिळाल्यानंतर त्याला कसं अडचणीत आणलं जातंय याचीच हकीकत त्यांनी सांगितली. माजी आमदार प्रशांत परिचारक येणाऱ्या काळामध्ये आमदार समाधान आवताडे यांचे कोणकोणते कारनामे उघड करणार याकडेच पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील जनता उत्सुकतेने वाट पाहत आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या कृपा आशीर्वादामुळे समाधान आवताडे हे आमदार झाले. प्रशांत मालक म्हणतील तसं असं म्हणत कामाला सुरुवात ही त्यांनी केली होती. काही दिवसातच आमदार समाधान आवताडे यांनी परिचारकांना रंग दाखवायला सुरुवात केली. मतदारसंघातील एकही काम, एकही विकास काम विचारात घेऊन केलं नाही, विकास कामाबद्दल कधी चर्चा केली नाही असा घणाघाती आरोप आवताडे यांच्यावर प्रशांत परिचारक यांनी केला आहे. या उलट पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात विकास कामासाठी स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्याशी चर्चा व्हायची, ते चर्चा करायचे आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात प्रशांत परिचारक आणि भालके हे निधी खेचून आणायचे असं सांगायला देखील ते विसरले नाहीत. पोलिसांना हाताशी धरून लोकप्रतिनिधी कार्यकर्त्यांना खोट्या गुन्ह्यात गुंतवण्याचा प्रयत्न करत आहेत. कार्यकर्त्यांना गुन्ह्यात अडकवलं जातंय. तसेच दुसऱ्या कार्यकर्त्याने एखादा ठेका घेतल्यास त्याला त्रास दिला जातो, काम करू दिलं जात नाही. आमदार आवताडे यांच्या अशा अनेक गोष्टी परिचारक यांनी जाहीररित्या संवाद मेळाव्यामध्ये सांगितल्या आहेत. पोटनिवडणुकीत आवताडे यांचा प्रचार करण्यास सांगितले, ही चूक झाली. यापुढे कोणाचा प्रचार करण्याची वेळ येणार नाही. विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागा असं फरमान माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी कार्यकर्त्यांना सोडलं आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी तिसऱ्या क्रमांकाची मते मिळणाऱ्याला आमदार केलं होतं. मात्र येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमदार आवताडे यांच्या नावापुढे आमदार लागणार की माजी आमदार लागणार हे परिचारक यांच्या एका निर्णयावर अवलंबून राहणार आहे. धन्यवाद.